श्री स्वामी समर्थ सर्वांना. हे बघा, आज आपण चाललो आहोत गोरक्षनाथ गडावर आणि हे बघा मला काय दिसलं आहे. गोरक्षनाथ गडावर या नवीन एल ई डी बसवण्यात आलेल्या आहे, ज्या पहिल्या नव्हत्या. आता या एल ई डी बसवून गोरक्षनाथ गड एकदम पूर्ण असा मस्त सुशोभित करण्यात आलेला आहे. हे दिवसा नाही पण रात्री असं घाट चढताना एवढं मस्त दिसलं ना, मी असं पाहिलं आणि मी लगेच व्हिडिओज काढून घेतला. म्हटलं नाही, आपल्याला व्हिडिओमध्ये कॅप्चर करायचंच आहे. खूप मस्त वाटत होतं. पहिला खूप सारा अंधार वगैरे होता, पण आता मस्त हे लाइटिंग वगैरे बसवली आहे ना, तर खूप छान वाटतंय असं घाट चढताना. अर्ध्या घाटात बसवलेलं आहे आणि अर्ध्या घाटात बहुतेक काम चालू आहे, लवकरच बसवतील ते. खूप छान वाटतंय हे, म्हणजे विचारूच नका, मला खूप आवडलं. आणि हे फायनली आपण पोहोचलेलो आहोत. हे किती मस्त वाटतंय बघा, लाइटिंग वगैरे अशी छान केलेली होती जेव्हा आम्ही गेलेलो तेव्हा. आणि हे शंकराचं मंदिर आहे तिथलं आणि हे आहे गोरक्षनाथांचं मेन मंदिर. खूप छान असं मंदिर आहे आणि प्लस म्हणजे हे खरंच जागृत मंदिर आहे, कारण इथे कोण म्हणजे जे जे भक्त जी जी इच्छा मागतात त्यांची पूर्ण झाली की इथे पंक्ती वगैरे सुद्धा घालतात ते. आणि हे आतमध्ये जाण्याला महिलांना परमिशन नाही आहे, फक्त मुलंच जाऊ शकतात किंवा माणसं जाऊ शकतात. आणि हे असं तीर्थ वगैरे तिथं ठेवलेलं असतं, आपण मागितलं तर देतात ते. आणि गोरक्षनाथांचं मंदिराचं दर्शन झाल्यानंतर शेजारी तिथे देवीचं मंदिर आहे छोटंसं, आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर दत्तांची मूर्ती आहे तिथे. आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर मग आपले मच्छिंद्रनाथ म्हणजे जे गोरक्षनाथांचे गुरु आहेत त्यांची मूर्ती आहे. आणि पुढे गेल्यानंतर कानिफनाथांची पण एक मूर्ती आहे. आणि असं प्रदक्षिणा करून मग परत असं गोरक्षनाथांचं दर्शन घेतलं. आणि हे सगळे असं भिंतीवर तिथे अध्याय अध्यायामध्ये नवनाथांचा अध्याय जो आहे नवनाथांच्या पोथींचा, त्याचं प्रत्येक अध्यायामध्ये काय काय दिले काय काय नाही असं तिथे सगळं असं भिंतींवर हे असं हे तिथे वरती दिसते बघा तुम्हाला, तसं तसं लिहिलेलं आहे कोणत्या अध्यायात काय दिलेलं आहे काय नाही. आणि ही माझी मम्मी हे, आणि हे काळ भैरवाचं मंदिर आहे छोटंसं, तिथे काळभैरवाची मूर्ती आहे तिथे. आणि हे बाहेरून असं दिसतं हे मंदिर, खूप छान आणि खूप सुंदर असं वाटतं. दिवसा गेलं तरी खूप छान आहे आणि रात्री गेलं तरी खूप छान आहे. आणि मेन म्हणजे ही नवनाथांची म्हणजे ही गोरक्षनाथांची जी उदी आहे ही खूप पॉवरफुल आहे, कारण ह्या उदीने सगळे म्हणजे सगळे प्रॉब्लेम सुटतात. कोणाला जर काही बाहेरचं वगैरे असेल असं काही असेल तर ही उदी घेऊन जाऊ शकता तुम्ही आणि ती तुमच्या खाण्यामध्ये किंवा लावू कपाळाला लावू शकता. तुमचे काय प्रॉब्लेम्स वगैरे असतील ते सगळे निघून जातील. आणि हे शंकराचं मंदिर, हे नंदी महाराज आपले, आणि गणपतीचं एक छोटंसं मंदिर पण आहे तिथं, गणपती पण आहेत. आणि ही पिंड आहे तिला म्हणजे म्हणून या पिंडीमुळेच बहुतेक मला असं वाटतं की ओम शिव गोरख असं नाव या मंदिराला दिलं असेल किंवा शंकरांची काहीतरी कृपा आहे गोरक्षनाथांवर, काहीतरी दीक्षा वगैरे किंवा काहीतरी हे दिलं असेल म्हणून असं शिवगोरख असं नाव दिलेलं आहे. आणि हे इथं शंकरांच्या पिंडीवर मग आता आम्ही पूजा वगैरे कर करून घेतली. आम्ही पाणी वगैरे वाहिलं. पाणी वाहायला माझा तांब्या घरीच राहिलेला म्हणून मी बाट बॉटललाच पाणी वाहिलं. फुलं वगैरे वाहिली आणि सगळे पिंड साफ वगैरे करून घेतली मस्त अशी. आणि पूजा मी आणि मम्मी मम्मीने करून घेतली आणि छान असं म्हणजे खूप छान वाटतं इथे. मला तर आवडतंच, म्हणजे शंकराच्या मंदिरात जातच असते मी इथे, पण तिथे गेलं तर तिथे पण पूजा करून घेतली जी रोज करायची होती, म्हणजे रोज जी करत असते ती. आणि खूप छान वाटत होतं. मस्त भस्म वगैरे तांदूळ वगैरे जे काही आपल्याला म्हणजे जे पूजेमध्ये तुम्ही काय वापरता ते वाहू शकता, हे करू शकता. मम्मीने भस्म वगैरे लावून घेतला, मी तांदूळ वगैरे वाहून घेतले सगळे छान असे. आणि जेवढं सजवता येईल तेवढं आपण सजवू शकतो पिंडीला, नाही का. खूप छान वाटतं पूजा करताना. तो एक पूजा करताना जो आनंद असतो ना तो खूप भारी वाटतो. म्हणजे खूप जण बोलतात की मला बोलतात की काय तू सारखं देवदेव करत असते, पण यांना कोण सांगणार की देव देवदेव करण्यात जो आनंद आहे ना तो दुसऱ्या कशातच नाही आहे माझ्या मते तरी. मला आवडतं, मला देवामध्ये वेळ घालवायला आवडतो. जेव देवाच्या जेवढं सानिध्यात राहील ना मी तेवढं मला खूप आवडतं. मला तिथे मंदिरात एखादा सोडून जरी आलात ना तुम्ही तरी मी तिथं राहू शकते, कारण आवडतं मला. दुसऱ्या मुला मुलींना इकडे तिकडे फिरायला आवडतं, मलाही आवडतं, असं काही नाही नाही आवडत, पण देव आवडतं मला. ओम शिव गोरक्षाय नमः. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हे गोरक्षनाथांचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे पण नक्की सांगा. आणि येऊन जा, दर्शन घेऊन जा. जे बाहेरचे असतील नगरच्या त्यांनी पण, आणि नगरचे लोक तर येतातच इथे, म्हणजे नगरच्या प्रॉपर सगळ्या लोकांनाच माहिती आहे गोरक्षनाथ मंदिर. आणि इथे गोरक्षनाथ मंदिर हे वरती गडावर आहे.